लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी किन्नर विधवा का होतात हे तुम्हाला माहिती आहे का? कोण होता इरावन, जो किन्नरांचा फक्त देव नसून नवरा देखील आहे? तुम्हाला माहिती नसेल तर BaiManusच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संजना खंडारे, स्वागत करते तुमचं BaiManusमध्ये. आजच्या व्हिडिओची सुरुवात महाभारतातल्या एका कथेपासून करूया. तर पांडवांना वनवासात जावं लागलं त्या काळातील ही गोष्ट. वनवासात भटकत असणारा अर्जुन नागलोकात जातो. गंगा नदीतील जलसर्पांचा राजा कौरव्याची मुलगी उलुपी या नागकन्येशी त्याचा विवाह होतो आणि अर्जुन पासून उलुपीला एक पुत्र होतो.
तुमने इसका नाम भी कितना सुंदर रखा है, इरावान।
हा इरावन म्हणजे भारतातल्या सगळ्या किन्नरांचा हिजड्यांचा देव. आता नेमका हा इरावन किन्नरांचा देव का बनला याची ही एक गोष्ट आहे. महाभारताच्या युद्धात एक अशी वेळ येते जेव्हा पांडवांना विजयासाठी काली मातेच्या चरणी स्वेच्छेने एक नरबळी द्यायचा असतो. त्यावेळी इरावन स्वतः त्यासाठी पुढे येतो, पण तो एक अट घालतो की अविवाहित राहून बळी देणार नाही. त्यावेळी सगळ्यांसमोरच समस्या उभी राहते. आपली मुलगी दुसऱ्याच दिवशी विधवा होईल म्हणून कोणीही त्याच्याबरोबर मुलीचा विवाह लावून देण्यास तयार होत नाही. त्यामुळे श्रीकृष्ण स्वतः मोहिनी रूप धारण करून इरावन बरोबर विवाह करतो. एक दिवसाच्या या विवाहानंतर पांडवांचा विजय व्हावा म्हणून इरावन स्वतःला काली मातेस अर्पण करतो, आपले गुप्तांग दान करतो, शिवाय आपले शिर धडापासून वेगळं करतो. इरावनने स्वतःच्या सत्वाचा त्याग करून सत्याच्या विजयासाठी देहपणाला लावला आणि त्यानंतर साक्षात कृष्णाने स्त्री रूपात त्याच्याशी विवाह केला. या आख्यायिकेमुळे इरावन हा किन्नरांचा देव मानला जातो. इरावन हा फक्त किन्नरांचा देवच नाहीये, तर किन्नर त्याच्याशी लग्न देखील करतात. तामिळनाडूमधील Koovagam या छोट्याशा खेड्यात अलीकडेच असा किन्नरांचा इरावन विवाह सोहळा संपन्न झाला. दरवर्षी मे महिन्याच्या सुरुवातीला इरावन मंदिरात हा विवाह सोहळा आयोजित केला जातो. परंतु आश्चर्याची बाब म्हणजे हा विवाह केवळ एक दिवसाचा असतो. दुसऱ्याच दिवशी या देवतेचा मृत्यू होतो, त्यामुळे त्यांच्याबरोबर विवाह केलेले किन्नर विधवा होतात. Koovagam येथे अठरा दिवस चालणाऱ्या या सोहळ्यात पहिले सोळा दिवस नाच गाणं चालतं. त्यात गोल रिंगण बनवून सगळे किन्नर ठेक्यात टाळ्या वाजवत सामील होतात. आनंदाने नाचगाणे करत करत लग्नाची तयारी केली जाते. या काळात हसून खेळून आणि विविध चित्कार करून आपल्या मनातील आनंद ते प्रकट करतात. सतराव्या दिवशी मंदिराचे पुजारी इरावनच्या मूर्तीशी लग्न लावताना किन्नराच्या गळ्यात मंगळसूत्र बांधून इरावनला नारळ चढवतात. किन्नराचे विधिवत लग्न लागते. अठराव्या दिवशी इरावनच्या मूर्तीला गावातून मिरवले जाते. गावभर मिरवल्यानंतर मृत्यूचे प्रतीक म्हणून ही मूर्ती भग्न केली जाते. त्यानंतर इरावनची पत्नी झालेला किन्नर आपले मंगळसूत्र तोडतो. त्याच्या चेहऱ्यावरचा सर्व शृंगार इतर किन्नरांकडून पुसला जातो. त्याला पांढरी वस्त्रे परिधान केली जातात. त्यानंतर त्याला छाती बडवून जोर जोराने हमसून रडायला लावलं जातं. काळीज हेलावून जाईल असा शोक तो करतो. पुढच्या वर्षी पुन्हा भेटण्याच्या आनाबाखा घेऊन ते सगळेजण आपापल्या ठिय्याकडे परतीच्या प्रवासाला निघतात. हा सर्व सोहळा विधी करायला लाखोंचा खर्च येतो. दक्षिण भारतातील किन्नरास गुरुपद हवे असेल तर त्याने कुवग्गमला विवाह विधी करणे क्रमप्राप्त ठरते.
अन्यथा आयुष्यभर तो एक सामान्य किन्नर बनून राहतो. डोक्यावर शिंग असलेले आणि जीभ बाहेर असलेल्या स्थितीतले इरावनचे काहीसे भेसूर दिसणारे मस्तक आजही दक्षिणेकडील अनेक देवळात दर्शनी भागात लावलेलं आढळतं. अनेकांना वाटतं की हे कुठल्या तरी राक्षसाचंच दगडात कोरलेलं मस्तक असावं, जे मंदिराच्या दर्शनी भागात लावलं जातं. वास्तवात ते कोणत्याही राक्षसाचं शिर नसून हे शिर इरावनचं आहे. त्याच्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर संकटे कमी होतात आणि संतती प्राप्ती होते असे दक्षिण भारतात मानलं जातं. त्यामुळे तिथल्या बहुतेक सर्व मंदिरावर याला स्थान आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि BaiManus च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.